तू घेऊ नको, मी आहे ना. हा काका,
काय
लोन आहे काय?
रूम?
हा
वय काय तुझं?
आठला
अठरा आहे. अजून वीस पण नाही म्हणतोय अठरा. हा, तर पोरीचं काय वय?
सातला.
सतरा आहे. आणि मग कशी द्यायची रूम? हा, आता वय आहे का पूर्ण तुमचं?
काहीतरी करा की काका, असं नका करा, लय बेकार होते मी.
काय बेकार होते तुला? आणि मग तुला बेकार होतं मग मी काय करू?
कोपऱ्यात तरी जागा द्या मला.
कुठल्या कोपऱ्यात जागा करू तुला बाबा?
मला कुठल्या तरी द्या ना, द्या ना, असं कसं
हा, पैसे आणलेत का?
एक रुपये
सोशल मीडियावर टिकटॉकवर प्रसिद्ध झालेला सूरज चव्हाण बिग बॉसचा विजेता झाला आणि बिग बॉसचा विजेता झाल्यानंतर सूरज चव्हाणला झाकपूक झुपूक चित्रपटसुद्धा मिळाला. मग झापूक झुपूक चित्रपटाचा हिरो सूरज चव्हाण ठरला, कारण की केदार शिंदे यांनी सूरज चव्हाणला एक मोठी संधी दिली होती. असा पहिला social media influencer Suraj Chavan होता ज्याला पहिल्या झटक्यात एवढा मोठा मराठी चित्रपट मिळाला होता. पण मात्र सूरज चव्हाणचा चित्रपट काही जास्त चालला नाही, कारण की त्याचे जे लाखो फॉलोवर सोशल मीडियावर आहेत तेवढ्या फॉलोअरनं सुद्धा त्या चित्रपट पाहिला नाही असं देखील सांगितलं जातं. पण मात्र बिग बॉसच्या घरामध्ये असताना सूरज चव्हाणला राज्यातल्या जनतेनं मोठा पाठिंबा देखील दिलेला होता आणि त्याचा चित्रपट अशा पद्धतीनं आपटला, म्हणजे चांगली काही कमाई त्या चित्रपटानं केली नाही म्हणून सोशल मीडियावर त्याच्या चित्रपटाची जास्त चर्चा सुरू होती. पण मात्र सूरज चव्हाणचा चित्रपट जरी जास्त चाललेला नसला तरीसुद्धा सूरज चव्हाणनं केलेल्या काही वेब सिरीज होत्या, त्या वेब सिरीज मोठ्या प्रमाणात चालत होत्या. या अगोदर सूरज चव्हाणनं शॉर्ट फिल्म असतील, वेब सिरीज असतील किंवा इतर कुठले छोटे मोठे चित्रपटामधले कामं असतील, हे कामं सूरज चव्हाणनं केले होते. अशाच पद्धतीचा सूरजचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. तो व्हिडिओ नेमका कोणता आहे बघा.
मग
असला नीच मान हबा फटकून देत दे की काका.
हा, मग असं बोलायचं, कळलं ना? रूम पाहिजे ना, मग नीट बोलायचं.
हा
कशाला पाहिजे तुला लॉज?
तुम्हाला काय सांगू, तुम्हाला जास्त सांगायचं का रूम काय आहे, कशाला आणि काय?
आणि मग आता तुझं वय अठरा.
म्हातारे आहे, नीट बोल.
अरे मग म्हणूनच ना मला एक्सपिरियन्स आहे. तुला आहे का एक्सपिरियन्स?
हम्म, दे चल कणकेने रूम.
काय काय बघितलं याच्यात असं? हा हा
सुरूच कर, नाही तर चल दुसरीकडे बघ.
पैसे दे, पाचशे रुपये दे.
मग चाललो मग दे.
मग जा की मग.
तुला गरज आहे का नाही बाबा?
मला नाही गरज, गरज तुला आहे आता.
हा तर एक रुपये आणि नीट बोलत जा.
आणि दे पैसे दे.
लय दमलो बाबा, लय दमलो. बिल्डिंग लय
सरक की तिथं नीट बस की.
हं. लय दमलंय बाबा, काय सांगतो.
बघितलं सूरज चव्हाणच्या या शॉर्ट फिल्ममधला किंवा वेब सिरीजमधला हा काही भाग आहे आणि तो भाग आता सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागला आहे की सूरज चव्हाणचा हा व्हिडिओ त्याच्या चित्रपटांपेक्षा सुद्धा जास्त व्हायरल आणि चांगला आहे आणि जास्त चांगला चाललेला सुद्धा आहे, अशा कमेंटसुद्धा त्या माध्यमातून येऊ लागलेल्या आहेत. मग सोशल मीडियावर प्रसिद्ध आहे तर सोशलच मीडियावर सूरज चव्हाणचे व्हिडिओ चालतात असं सुद्धा काही जण सांगतात. पण मात्र सूरज चव्हाणचं ज्या पद्धतीनं नाव आणि सगळं काही समोर आलेलं आहे, तो आता एक सेलिब्रिटी झालेला आहे आणि ते सगळं आयुष्यच बदललेलं आहे, ते केवळ सोशल मीडियामुळंच हे सगळं घडलेलं आहे. पण मात्र त्या ज्या वेब सिरीजमधला जो व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय त्या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीनं सूरज चव्हाणची फजिती झालेली आहे हे सुद्धा त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर सोशल मीडियावर कोण कधी प्रसिद्ध होईल हे सांगता येत नाही. मग आता असण्याला दिसण्याला काहीही महत्त्व नाही असं सुद्धा काही जण बोलू लागले. पण मात्र ज्या पद्धतीनं सूरज चव्हाणला यश मिळालेलं आहे, इथून पुढं त्याला अशाच पद्धतीने यश मिळत राहील का, किंवा त्यानं केलेलं जे काम आहे, चित्रपटामध्ये केलेली ॲक्टिंग आहे ती तुम्हाला आवडली आहे का, याबद्दल काय सांगाल हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.